आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांच्या 234व्या जयंतीनिमित्त 7 सप्टेंबरला जो जयंती महोत्सव होणार आहे त्या कार्यक्रमा संदर्भात पत्रकार परिषद आपण या ठिकाणी आयोजित केलेली आहे. त्या 7 सप्टेंबरच्या कार्यक्रमाला आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब उपस्थित राहणार आहेत. त्यांच्याबरोबर इतर मंत्रीही या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं, संपूर्ण महाराष्ट्रामधून सर्व बहुजनाचे, रामोशी बेरड समाजाचे तर येणारच आहेत, पण सर्व बहुजनातील समाजबांधव मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे प्रत्येक मंत्र्यांना त्या ठिकाणी निवेदनं पोचलेले आहेत. आपण त्यानिमित्ताने उद्यापासून आद्यक्रांती राजे उमाजी नाईक हायस्कूल त्या ठिकाणी उद्यापासूनच कार्यक्रमाची तयारी सुरू होत आहे. आत्ता या ठिकाणी आपल्याला जय मल्हार क्रांती संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय लोकनेते दौलतनाना शितोळे साहेब आपण आपल्या सर्व पत्रकार बांधवांशी संवाद साधतील.
सर्वांना आणि जे आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नायकांचे सर्व जे इतिहास आहे त्या इतिहास सगळं पुढं यावा आणि आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक म्हणजे रामोशी बेडर बेरड समाज जो आहे हा समाज म्हणजे आरक्षणाचा जो मुद्दा आहे हो आमचा पाठीमागं सुटलेला आहे. अनेक आरक्षणाचे आंदोलनं ह्या महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये चालू आहे, त्यामुळं आम्ही आमचा मुद्दा पाठीमागं ठेवलेला आहे. पण आमच्या ज्या ज्या मागण्या ज्या स्वातंत्र्य काळानंतर मातीखाली गाडल्या गेल्या होत्या त्या सर्व मागण्या आमच्या पूर्ण झालेल्या आहेत. येणाऱ्या दोन मागण्या आमच्या ज्या आहेत ह्या जयंतीच्या टाईम याच्यामध्ये देवेंद्रजी त्यांच्या हाताने ती घोषणा करून ते कामसुद्धा आपलं एक 4-5 महिन्यामध्ये काम चालू होऊ शकतं असं त्या ठिकाणी आत्ताचं चित्र आहे.
आरक्षणाच्या संदर्भात
ही टाईम ठरणार आहे. याच्यामध्ये ज्या मागण्या आमच्या होत्या ह्या मागण्यांचा या ठिकाणी आपल्यासमोर मी ज्या मागण्या पूर्ण झालेल्या आहेत ह्या मागण्यांचा आपल्यासमोर मी सांगणार आहे. आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक हा भारत देश स्वतंत्र झाल्यानंतर आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक पहिले क्रांतीवीर म्हणून फासावरती गेलेले आहेत. पण 74-75 वर्ष त्यांची सरकारी जयंती साजरी होत नव्हती, ती क्रांतिकारक घोषित होत नव्हते. आद्य क्रांतीवीर घोषित करून त्यांची सरकारी जयंती ही महाराष्ट्रभर साजरी होती. त्यांचे शासकीय कार्यालय असतील किंवा निमशासकीय कार्यालय असतील याच्यामध्ये त्यांचे फोटो लावलेले आहेत आणि त्या ठिकाणी प्रत्येक कार्यालय आता सरकारी जयंती साजरी करतो. ही जयंती ही मागणी आमची पूर्ण झालेली आहे.
आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नायकांच्या नावानं आर्थिक विकास महामंडळ बनावं याच्याकरता महाराष्ट्रभर आंदोलनं झाली, तीही आमची मागणी पूर्ण होऊन आज आर्थिक विकास महामंडळ त्या ठिकाणी चालू झालेलं आहे. त्याला 50 कोटी रुपये बजेट पडलेलं आहे आणि तीही मागणी आमची पूर्ण झालेली आहे. आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांच्या नावानं जसं छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने पुरस्कार असतो, तसं सरकारने उमाजी नाईक यांच्या आद्य क्रांतीवीर उमाजी नाईकांच्या नावाने पुरस्कार जाहीर करावा आणि दरवर्षाप्रमाणे त्यांचा जे पुरस्कार आहे ती प्रत्येक समाजातल्या म्हणजे इतर सर्व बहुजन समाजातल्या त्यामध्ये जे काम करणारी व्यक्ती आहे, वाहून नेणारे व्यक्ती आहे, त्यांच्याकरता ते पुरस्कार आपण देणार आहे, तेही सरकारने जाहीर केलेला आहे. आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नायकांचं जसं अनेक महापुरुषांचे तिकीट जे पोस्टाचे तिकीट आहेत ती भारत देशामध्ये आणि इतर देशांमध्ये ती जातात, तर असं आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नायकांचं तिकीट, पोस्टाचं तिकीट त्या ठिकाणी आलेलं आहे. आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नायकांच्या नावानं किंवा बहिर्जी नाईक असतील, बेडर कन्नप्पा असतील, सिंदूर लक्ष्मण असतील, यंकप्पा नाईक असतील, हे सर्व जेवढे महापुरुष आमचे कमीत कमी 40 महापुरुष असे रामोशी बेडर बेरड समाजामध्ये आहेत की जे आत्तापर्यंत मातीखाली गाडल्या गेले ते त्यांना वरती काढण्याचं काम ह्या महाराष्ट्रातल्या देवाभाऊ सरकारने त्या ठिकाणी केलेलं आहे, महायुती सरकारने त्या ठिकाणी केलेलं आहे. याच्यामध्ये आपण पाठीमागच्या काळामध्ये पाहिलं की आजपर्यंत बहिर्जी नायकांसारखा व्यक्ती छत्रपतींचा किंवा या स्वराज्याचा तिसरा डोळा म्हणून आपण मानतो, त्या बहिर्जी नायकांच्या नावानं एका टपरीला सुद्धा आतापर्यंत नाव नव्हतं. आपण विटा खानापूर या ठिकाणी त्या ठिकाणी बहिर्जी नायकांचं ITI कॉलेजला त्या ठिकाणी नाव दिलं. आद्य क्रांती राजे उमाजी नायकांचं पुरंदरमध्ये ITI कॉलेजला नाव दिलं. परत आद्य क्रांती राजे उमाजी नायकांचं राथा या ठिकाणी ITI कॉलेजला नाव दिलं आणि <clears throat> यंकाप्पा नायकांचं गडचिरोली त्या ठिकाणी.
या ठिकाणी पत्रकार परिषद आमच्या जयमल्हार क्रांती संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष लोकनेते दौलतनाना शितोळे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली ही पत्रकार परिषद या ठिकाणी घेण्यात आली. अनेक विषय या पत्रकार परिषदेमध्ये त्या ठिकाणी साधक बाधक विचार, सुसंवाद, वादविवाद सुसंवाद अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये ही पत्रकार परिषद या ठिकाणी संपन्न झालेली. रामोशी समाजाच्या अनेक मागण्या नानांच्या नेतृत्वाखाली खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी सुटलेल्या आहेत आणि अजूनही उर्वरित मागण्या नानांचा सर्वात जास्त वाटा मंत्रालयामध्ये त्या ठिकाणी पाठपुरावा करण्यामध्ये आहे. आता नानांचं सर्वप्रथम मी पुरंदरच्या वासियांच्या वतीने मनपूर्वक या ठिकाणी आभार मानतो. आणि आज विशेष सांगायला आनंद वाटेल की आपल्या जय मल्हार क्रांती संघटनेचे नूतन अध्यक्ष आदर शिक्षण क्षेत्रामध्ये ज्यांचं भरीव कार्य ज्यांनी केलं ते अंकुशरावजी जाधव सर, सोलापूर, हे आरणगावचे आहेत, सावतामाळी गावचे. पहिल्यापासून त्यांचे वडीलही या समाजकार्यामध्ये होते आणि सध्या महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष म्हणून ते सध्या कार्यरत आहेत. अतिशय नानांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ते संवाद
आभार माना.
आभार मानायचं भाषण करा म्हणून सांगितलं तुम्हाला.
दौरा करतायत. आज त्यांचंही मनापासून या ठिकाणी आभार मानण्यात येत आहे. आणि विशेष म्हणजे या ठिकाणी जवळजवळ पहिल्यांदा एवढे पत्रकार सगळे आलेले आहेत. तर सर्व पत्रकार बंधू या ठिकाणी आणि मीडियावाले या सर्वांचं मी मनपूर्वक या ठिकाणी जाहीर आभार मानतो आणि पत्रकारांना या ठिकाणी आवाहन करतो की आपण हे आद्यक्रांतीवीर राजे उमाजी नाईक उपेक्षित राहिलेले आहेत, जास्तीत जास्त त्यांना त्या ठिकाणी उजाळा देण्याचं काम आपण या ठिकाणी भरीव काम करावं अशी मी आपल्याला या ठिकाणी कळकळीची विनंती करतो.
7 सप्टेंबर 7 सप्टेंबर.
आणि नानांच्या परवानगीने या ठिकाणी पत्रकार परिषद संपली असं या ठिकाणी जाहीर करतो.